गगनबावडा तालुक्यातील बोरबेट येथील कल्पना आनंदा डुकरे या महिलेची एकशे आठ रुग्णवाहिकेत प्रसूती झाली. दुर्दैवानं नवजात बालकाचा मृत्यू झाला असला तरी मातेला डॉक्टरांनी वेळेत उपचार देऊन वाचवले. सकाळी दहा वाजता प्रसूतीसाठी त्यांना गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी त्यांना प्रसूतीची जोरदार कळ येत होती. वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी तातडीनं एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे पुढील उपचारासाठी सी पी आर कोल्हापूरकडे हलवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान तालुक्यातील पूरस्थितीमुळं अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं होतं. विशेषतः गगनबावडा मेन रोडवर पूर असल्यानं रुग्णवाहिकेचा मार्ग अडथळ्याचा झाला. चालक सतीश कांबळे यांनी मोठ्या धाडसानं पाण्यातून रुग्णवाहिका काढत कोल्हापूरच्या दिशेने मार्गक्रमण केलं. असळज येथपर्यंत रुग्णवाहिका नेण्यात आली. तिथं स्थानिक नागरिक व प्रवाशांच्या मदतीनं रुग्णाला पुन्हा एकशे आठमध्ये चढवण्यात आलं. खोकुर्ले पडवळवाडी परिसरात जात असताना रुग्णवाहिकेतच महिलेची प्रसूती झाली. डॉक्टरांनी प्रसूतीदरम्यान मातेला यशस्वीरित्या वाचवलं, मात्र नवजात अर्भक मरण पावलं असं जाहीर करण्यात आलं. या घटनेमुळे नातेवाईकांचा आक्रोश झाला. संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.